हे जे आहे ना, हा इकून हा जो रोड येतो हा शेंब्याहून येतो आणि हा जो येतो हा गोशिंगून येतो आणि हा गावात जातो. आणि हे आता या आधी टाकलं, आता हे ही टपरी, हे टपरी टाकली. आता इकून जर वाहन आलं, इकून या साईडनं वाहन आलं नाही आहे, तिन्ही साईडहून वाहन जर आले, इथं बघा कसा रस्ता आहे. हे टाकलं आता हे सरकारी जागेवर, हे ज्यांनी टाकलं की नाही त्यांना फक्त वीस वर्ष येऊन झाले या गावात. वीस किती वर्ष झाले? फक्त वीस. आणि वीस वर्षामध्ये एवढ्या जागेवर कब्जा. आता मला झाले अडतीस वर्ष येऊन या गावामध्ये, म्हणजे केस केस जो उभा राहते असा तेवढी जागेवर बी कब्जा केलेला नाही आहे. हे बघा, इथून येतो हा खामगाव मार्गे, भंडारी मार्गे असा येतो आणि इकडून शेंब्याहून येतो, शेंब्याहून येतो असा. आणि आता हे इथं काढला. आता आता बघा तुम्ही, इकून वाहन जर आलं आणि इकून जर वाहन आलं तर धडक कुठं बसणार हे तुम्ही सांगा. बघा कसा रस्ता आहे बघा. मग मी सोबत फिरून राहिलो. हे माझा गावाकडे जायचा मार्ग आहे. हा इकडं भंडारीहून येतो आणि हा इकडं शेंब्याहून येतो आणि इथंच हे टाकलेलं आहे. इथं ते भिंती बांधलेली आहे पाठीमागल्या साईडला की तिकडे मागे वाहन जाऊ नये. काही काही वेळेस इकडून वाहन आलं सरळ की डायरेक्ट इकडं जायचं ते सीधं. एकदा दोनदा दोन तीन मोटरसायकला गेल्या होत्या, काऊन की इकडून बी वाहन येऊन राहिलं आणि या शेंब्याकून बी येऊन राहिलं आणि इकून बी येऊन राहिलं. पण समोरच्या माणसाला कुकडं आता कोणता कुकडं व्यक्ती जातो हे माहिती आहे का? हा इकडला येऊन शेंब्याकडं जातो की इकडं खामगावला जातो, हा इकडला गावात जाणार आहे किंवा भंडारीला खामगावला जाणार आहे, आणि हा इकडला शेंब्याला जाणार आहे की गावात जाणार आहे. आता आधी हा असा चक्कर पडलेला आहे वाहनावाल्यांना. आता हे असं चालू आहे. मला तर सर्व शासकीय जागेवरचा जो कब्जा आहे ना तो पूर्णच काढायचा आहे. त्यांना सांगायचं आहे काय हे इथं इथं आता हे हॉटेल आहे की टपरी आहे काय माहीत. यांना फक्त वीसच वर्ष झालेत येऊन आणि मला अडतीस वर्ष झाले या गावामध्ये येऊन, अडतीस वर्ष झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र.